काही दिवसापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे बांगलादेशी घुसखोरांची जी शोध मोहीम चालू आहे, त्या शोध मोहीम तीव्र व्हावी, जलद गतीने व्हावी, या बांगलादेशींना लवकर लवकर पकडावं, यासाठी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये असंही सांगितलेलं आहे की हे जे बांगलादेशी जे आहेत हे आपल्याला आढळतील कुठे, तर चिपळूण तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये हे जे कंस्ट्रक्शन म्हणजे बिल्डिंग व्यवसाय जे आहे, त्या बिल्डिंग व्यवसायामध्ये सेंटरिंगचे काम करणारे, बांधकाम व्यवसाय करणारे, हॉटेलमध्ये म्हणून जे काम करणारे जी लोकं आहेत, यांची आपण जातीची चौकशी करावी आणि तिथल्या तुम्हाला तिथे हे जी मंडळी आहे तिथे जास्तीत जास्त पद्धतीने आपल्याला सापडतील. असं झालं नाही, आपण चौकशी केली नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने या बांगलादेशीय घुसखोरांचं पर्दाफाश करेल. त्याचप्रमाणे 21 तारखेला चिपळूणमध्ये कुंभार्ली घाटामध्ये गायींची तस्करी करणारी गाडी जी पकडली गेली, त्यामध्ये सुद्धा जे आरोपी आहेत ते तात्काळ अटक करावी, याचंही निवेदन त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. आणि तसं झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन छेडेल, असं आम्ही त्यांना त्यामध्ये पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आणि यासाठी आम्ही आपले चिपळूणचे पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे.